नमस्कार मित्रांनो, Online Academy मध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण या चॅनलमार्फत जिल्हा न्यायालय भरतीमधील लिपिक आणि शिपाई या पदासाठी आपण सराव पेपर सिरीज ही चालू केलेली आहे. या सिरीज आपण टी सी एस पॅटर्नवरती ही आपली सिरीज आधारित आहे आणि आज आपण सराव पेपर हा पाचवा घेऊन आलेलो आहोत, जो अतिशय महत्त्वाचा आहे आणि संभाव्य प्रश्नसुद्धा आपण यामध्ये समाविष्ट केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजेच या व्हिडिओचा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होईल. तर आपण वेळ न वाया घालवता पहिल्या पेपरपासून सॉरी पहिल्या प्रश्नापासून आपण आजचा सर्व पेपर चालू करू. तर पहिला प्रश्न असा आहे, तर इथं तुम्ही पाहू शकता पहिला प्रश्न काय दिला आहे, बंगालच्या उपसागरातील पॅराद्वीप हे बंदर कोणत्या राज्यात आहे? बघा इथं काय म्हणले, बंगालच्या उपसागरामध्ये पॅराद्वीप हे एक बंदर आहे, तर तर ते पॅराद्वीप हे बंदर हे कोणत्या राज्यात आहे असं विचारले. चार याच्यासाठी पर्याय दिलेत, तर यासाठी योग्य पर्याय उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार ओडिशा. कोणत्या राज्यात आहे? बघा, बंगालच्या उपसागरातील पॅराद्वीप हे जे बंदर आहे तर ते आहे ओडिशा या राज्यामध्ये पॅराद्वीप हे बंदर आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण, कोणत्या ठिकाणी कोयना नदी कृष्णा नदीस येऊन मिळते? बघा इथं काय म्हणले, कोणत्या ठिकाणी कोयना नदी ही कृष्णा नदीस येऊन मिळते? तर इथं चार पर्याय दिलेत, बघा चार जिल्ह्यांची नावं दिलेली आहेत. तर यासाठी योग्य उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक तीन कराड येथे, कराड येथे कोयना नदी ही कृष्णा नदीस येऊन मिळते. पुढचा प्रश्न पाहू आपण, राज्याच्या किनारवर्ती प्रदेशात ईशान्य मान्सून वाऱ्यापासून पाऊस मिळतो. तर बघा इथं तिसरा प्रश्न काय म्हणलाय, राज्याच्या किनारवर्ती प्रदेशात ईशान्य मान्सून वाऱ्यापासून ईशान्य मान्सून वाऱ्यापासून पाऊस मिळतो, म्हणजे इथं कोणत्या ठिकाणी असा हा प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक तीन तामिळनाडू, तामिळनाडू या ठिकाणी ईशान्य मान्सून वाऱ्यापासून पाऊस मिळतो. पुढचा प्रश्न, समाज स्वास्थ्य हे मासिक कोणी सुरू केले? समाज स्वास्थ्य हे जे मासिक आहे, ध्यानात ठेवा, हे काय साप्ताहिक नव्हतं, मासिक आहे. समाज स्वास्थ्य हे मासिक खालीलपैकी कोणी सुरू केले? उत्तर येतं पर्याय क्रमांक एक रधो कर्वे यांनी सुरू केले. कोण सुरू केले? रधो कर्वे यांनी सुरू केले. पुढचा प्रश्न पाहू आपण, देशबंधू म्हणून कोणास ओळखले जाते? देशबंधू अशी कोणाची ओळख आहे? देशबंधू असे कोणास ओळखले जाते? उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन C R Das. C R Das म्हणजेच काय, चित्तरंजन दास यांना देशबंधू म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न पाहू आपण, खालीलपैकी कोणता जिल्हा पुणे प्रशासकीय विभागात येत नाही? बघा इथं काय म्हणले, असा कोणता जिल्हा हा पुणे प्रशासकीय विभागामध्ये येत नाही, येत नाही. ठीक आहे, कोणत्या इथे विचारलं नाही तर कोणता नाही असं त्याने उलटा आहे प्रश्न केलेला. उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक चार अहमदनगर. अहमदनगर हा जिल्हा पुणे प्रशासकीय विभागामध्ये येत नाही. तर अहमदनगर येतं कोणत्या विभागामध्ये? तर तो येतो नाशिक विभागामध्ये अहमदनगर हा जिल्हा येतो. पुढचा प्रश्न, तर पुढचा प्रश्न असा आहे की खालीलपैकी कोणते लोह खनिज नाही? बघा इथं लोह खनिज नाही, ठीक आहे, खनिज नाही, तर याचे चार पर्याय दिलेत बघा. उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक दोन लिग्नाईट. लिग्नाईट हे लोह खनिज नाही, लिग्नाईट हा पर्याय लोह खनिज नाही. पुढचा प्रश्न पाहू आपण, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात संत गाडगे महाराजांचे जन्मस्थान आहे? बघा इथं काय म्हणले, संत गाडगे महाराजांचे जन्मस्थान. बघा इथं संत गाडगे महाराजांचे जन्मस्थान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बघा उत्तर इथं पर्याय क्रमांक दोन अमरावती. अमरावती या जिल्ह्यामध्ये संत गाडगे महाराजांचे स्था जन्मस्थान आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण, टिंबटिंब यांनी पुरोहितांची तसेच शंकराचार्याची इनामे जप्त केली. तर खालीलपैकी कोणी यांनी शंकराचार्यांची इनामे जप्त केलेली आहे? तसं तर याचं उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक तीन छत्रपती शाहू महाराज. छत्रपती शाहू महाराज यांनी पुरोहितांची तसेच शंकराचार्यांची इनामे जप्त केली. पुढचा प्रश्न पाहू आपण, खालीलपैकी कोणता कॅल्शियम कार्बोनेटचा प्रकार आहे? बघा इथं कॅल्शियम कार्बोनेटचा प्रकार विचारले, तर याचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन उत्तर योग्य राहिल्यासाठी संगमरवर. संगमरवर हा कॅल्शियम कार्बोनेटचा प्रकार आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. तर पुढचा प्रश्न बघा, आता मराठी व्याकरणवरचे काही प्रश्न. आता हे जी एसचे झाले, आता मराठी व्याकरण आणि मराठी व्याकरणानंतर आपण इंग्रजीचे आपण क्वेश्चन ॲड केलेले आहेत. तर बघा इथं मराठीचा पहिला प्रश्न काय आहे, गाडी तासभर खोळंबली सबब मी उशिरा पोहोचलो, या वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखा. वाक्य इथं दिले बघा त्यांनी, गाडी तासभर खोळंबली सबब मी उशिरा पोहोचलो, यामध्ये उभयान्वयी अव्यय ओळखायचं आपल्याला. तर याचं योग्य उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक चार सबब. कोणता आहे पर्याय? सबब हा उभयान्वयी अव्यय आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण, प्रयोग ओळखा, तू सावकाश चालतोस. प्रयोग ओळखायचे आपल्याला, वाक्य दिले तू सावकाश चालतोस, ठीक आहे. तर चार पर्याय उत्तर दिलेत बघा इथं. उत्तर इथं पर्याय क्रमांक दोन कर्तरी प्रयोग. कोणता आहे हा प्रयोग? कर्तरी प्रयोग आहे. पुढचा प्रश्न, जमाव या शब्दातील ज हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? बघा इथं जमाव हा शब्द दिलाय, तर याच्यामध्ये ज जो वर्ण आलाय तर तो कोणत्या प्रकारचा वर्ण आहे हे आपल्याला सांगायचं आहे. उत्तर येतं पर्याय क्रमांक एक उत्तर योग्य राहील, दंत तालव्य. तर ज हा कोणत्या प्रकारचा वर्ण आहे? दंत तालव्य वर्ण आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण, अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. वाक्य दिले बघा, तो खूप चतुर आहे. तो खूप चतुर आहे, याच्यामध्ये अधोरेखित शब्द आहे बघा, अंडरलाईन केले मी त्याला चतुर. तर हा चतुर जो शब्द आहे तर याचा शब्द प्रकार कोणता आहे? उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन विशेषण. विशेषण आहे, चतुर हा शब्द विशेषण आहे. पुढचा प्रश्न, खालील वाक्याचा प्रयोग ओळखा. बघा पुन्हा प्रयोग आहे, वाक्य काय दिले, मी मोबाईल वापरतो. मी मोबाईल वापरतो, तर हा कोणता प्रयोग आहे? उत्तर येतं पर्याय क्रमांक चार कर्तरी प्रयोग. कोणता?
कर्तरी प्रयोग आहे, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न पाहू आपण. दिलेल्या धातूचे प्रथम पुरुष अनेकवचनी भविष्यकालीन रूप ओळखा. बघा इथं धातू दिलाय, क्रियापद दिलाय, तर त्याचं आपल्याला काय करायचं आहे, प्रथम पुरुष अनेकवचनी भविष्यकालीन रूप. तर याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक चार, खेळू. काय त्याचं उत्तर? खेळू, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, आकारांत पुल्लिंगी नामाचे एकवचन टिंबटिंबमध्ये होते. बघा इथं आकारांत पुल्लिंगी नामाचे तर त्याचे एकवचन खालीलपैकी कशामध्ये होते? उत्तर इथं पर्याय क्रमांक चार, एकारांतमध्ये होते. कशामध्ये होते? एकारांतमध्ये होते. पुढचा प्रश्न पाहू आपण. पुढील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? विरुद्धार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. शब्द काय दिला त्याने? अवजड. अवजड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? उत्तर इथं पर्याय क्रमांक दोन, हलके. हलके हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. पुढचा प्रश्न, पुढील सॉरी कर्मणी प्रयोगात कर्ता कधीच टिंब टिंब नसतो. तर कर्मणी प्रयोगामध्ये कर्ता जो आहे तो कधीच काय नसतो विचारल्या, काय नसतो, तर याचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन, कधीच प्रथमात नसतो. कर्मणी प्रयोगामध्ये कर्ता कधीच प्रथमात नसतो. पुढचा प्रश्न, मला ताप आल्यामुळे मी शाळेस जाणार नाही या वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्य बघा, मला ताप आल्यामुळे मी शाळेत जाणार नाही, तर या वाक्याचा प्रकार ओळखायचा आपल्याला. उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक एक उत्तर योग्य राहील, केवल वाक्य. काय आहे हे? केवल वाक्य. पुढचा प्रश्न पाहू आपण. मित्रांनो आता काही ग्रामरवरती आपण क्वेश्चन घेतलेले आहेत, इंग्रजी ग्रामरवरती. तर बघा इथं इथं पहिला क्वेश्चन काय दिला त्यांनी, choose the exact meaning of the idiomatic expression. ठीक आहे, इथं बघा इथं एक्सप्रेशन काय दिलं आहे त्यांनी, to turn over a new leaf. To turn over a new leaf याचा आपल्याला मिनिंग द्यायचा आहे. तर इथं चार पर्याय दिले बघा. उत्तर इथं पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन आहे to change one's behaviour in positive way. बघा turn over a new leaf म्हणजेच काय, to change one's behaviour in a positive way हा त्याचा अर्थ आहे. पुढचा प्रश्न, choose the word from the given options that is similar in meaning to the underline word in the sentence. बघा इथं काय म्हणले आपल्याला, तर choose the word from the given options that is similar in the meaning underline word. ठीक आहे, इथं एक वाक्यामध्ये अंडरलाईन वर्ड आहे तर त्याचा सिनॉनिम आपल्याला द्यायचं आहे, ते पण खालील पर्यायामधून. बघा वाक्य काय दिले, he drove recklessly and almost met with and with an accident. ठीक आहे, इथं अंडरलाईन आहे, हायलायटेड वर्ड आहे बघा रेकलेसली, तर याचा आपल्याला सिनॉनिम सांगायचं आहे. तर याचं योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक एक, रॅशली. काय उत्तर येतं? रॅशली हा त्याचा सिनॉनिम आहे, सिमिलर वर्ड आहे त्याचा. पुढचा प्रश्न पाहू आपण.
तर पुढचा प्रश्न आहे बघा, Find the similar word for the manifold. बघा, इथं पुन्हा सिमिलर वर्ड आहे, सिनॉनिम आहे. कशासाठी? मॅनिफोल्ड या शब्दासाठी आपल्याला सिनॉनिम द्यायचं आहे. उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक तीन, डायव्हर्स. काय तो उत्तर ह्याचं? डायव्हर्स आहे. पर्याय क्रमांक तीन उत्तर योग्य आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. Identify the correctly spelled word. बघा, इथं करेक्टली स्पेल्ड वर्ड, स्पेलिंग बरोबर असलेला पर्याय सांगायचा आहे. उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक एक, ग्रायवस. ठीक आहे, तर हा स्पेलिंग असलेला बरोबर पर्याय आहे. बाकी हे तिन्हीसुद्धा चुकीचे आहेत. पुढचा प्रश्न, From the given options, replace the underlined word with the correct one to make the sentence coherent. ठीक आहे, इथं आपल्याला एक वाक्य दिले, वाक्यामध्ये एक शब्द हायलाइटेड आहे, त्याला आपल्याला रिप्लेस करायचं आहे वाक्य करेक्ट येण्यासाठी. बघा, इथं काय दिलं? My aunt behaves as if she are in the queen of an empire. तर इथं आरला आपण कशाने रिप्लेस करू शकतो? उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक दोन, वेअर. काय येते? Were. My aunt behaves as if she were the queen of an empire. पुढचा प्रश्न, एक्सप्रेशन बघा इथे दिले, to read between the lines, याचा अर्थ सांगायचा आहे. To read between the lines. उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, to find out sorry to find more meaning than word expresses. पुढचा प्रश्न, Get out, identify the sentence type. बघा, इथं एवढंच वाक्य दिले तर त्याचा आपल्याला सेंटेन्स टाईप सांगायचा आहे. उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, सिम्पल सेंटेन्स आहे. कोणतं आहे? Simple sentence. पुढचा प्रश्न, टू लूज वन्स बिअरिंग याचा मिनिंग द्यायचा आहे आपल्याला. टू लूज वन्स बिअरिंग याचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन, to the uncertain of one's position. To the uncertain of one's position. पुढचा प्रश्न, Choose the correct indirect speech of given sentence. Indirect speech सांगायचं आहे. वाक्य इथं काय दिलं बघा. हां, वाक्य दिलं बघा इथं, I asked my brother why were you absent yesterday. तर बघा, इथं वाक्य दिलं आहे, I asked my brother why were you absent yesterday. तर याचं योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक चार आहे बघा, I asked my brother why he had been absent the previous day. Yesterday कशामध्ये कन्वर्ट होते? प्रिव्हियस डेमध्ये. पुढचा प्रश्न पाहू आपण. Identify the type of pronoun underline. ठीक आहे, टाईप ऑफ प्रोनाऊन, प्रोनाऊनचा आपल्याला प्रकार सांगायचा आहे. इथं वाक्यामध्ये दिले बघा, I have completed it myself. आणि इथं माय सेल्फला अंडरलाईन आहे, माय सेल्फला इथं अंडरलाईन केलेलं बघा त्यांनी. तर यासाठी योग्य उत्तर इथं बघा, <coughs> तर इथं माय सेल्फला अंडरलाईन आहे, तर हा प्रोनाऊनचा कोणता प्रकार आहे सांगायचं आहे. <coughs> सॉरी, तर याचं उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक एक, रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन आहे. कोणता प्रोनाऊन आहे? रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन आहे. पुढचा प्रश्न, तर मित्रांनो, आता उत्तरे देण्याची वेळ तुमच्यावरती आलेली आहे. बघा, इथं एकतीसवा प्रश्न आहे तुमच्यासाठी. प्रश्न असा आहे की महात्मा गांधींची हत्या केव्हा झाली? महात्मा गांधींची हत्या केव्हा झाली? चार पर्याय दिलेत बघा इथं त्यासाठी. पर्याय आहेत दोन ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस, तीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस, एकतीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस, तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. जो पर्याय बरोबर असेल तो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पाचवा सराव पेपर घेतलेला आहे, जो अतिशय महत्त्वपूर्ण होता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील पेपरसोबत. धन्यवाद.